हाय, हॅलो, ओम साईराम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळेजण खूप छान असाल. तर आज आहे दुसरा गुरुवार आणि नेहमीप्रमाणे मी पूजा वगैरे मांडून घेतलेली आहे. फक्त पोथी वाचायचं बाकी होतं, तर चला पटकन पोथी वाचून घेऊया. कहाणी गुरुवारची. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात. थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्याच्यावर तिची कृपा होईल. पण श्रीमती आल्यावर सुद्धा माणसाने उठू नये, मातू नये, नित्यनेमाने महालक्ष्मी व्रत करावे, देवीचे मनन चिंतन करावे, म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील, तुमची कामना पूर्ण करेल. महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुफळ संपूर्ण. ओम महालक्ष्मी नमो. ओम शांती
शांती शांती. झालं तुम्हाला? ओम शांती.
तर आता इथे माझी पोथी वाचून झालेली आहे आणि आता आपण सगळ्या देवांना हळदी कुंकू वाहणार आहोत. त्याच्यानंतर स्वतःलाही मी लावून घेते. आता इथे आपली पूजा तर झालेली आहे. आता देवीसमोर हात जोडून देवीला प्रार्थना करायची आहे. तर आता इथे माझी पूजा झाली आहे, देवीला प्रार्थना देखील करून झालेली आहे. तर आता जो आपण नैवेद्य देवासमोर ठेवलेला आहे तो देवाला दाखवायचा आहे. तर इथे बघा मी देवाला शिरा ठेवला होता आणि दूध ठेवलं होतं, तर ते दाखवते आणि मी स्वतःही घेतलेलं आहे आणि समर आणि यांनासुद्धा दिलेलं आहे. तर आता जस्ट पोथी वगैरे वाचून झालेली आहे आणि मी दुपारीच आज पूजा मांडून घेतली होती, कारण आणि व्हिडिओ नाही मी काढला, कारण की ना खूप गडबड झाली होती आज माझी पूजा वगैरे करताना, कारण की आज आम्हाला ना एका ठिकाणी जायचं होतं पूजेसाठी. तर यांच्या मित्राने नवीन घर घेतले आणि त्याची वास्तुशांती होती, तर त्यांनी आम्हाला तिकडे बोलवलेलं पूजेसाठी, तर आम्हाला तिकडे पण जायचं होतं. म्हणून मग मी काय केलं की सकाळी फटाफट उठले, घरातली कामं वगैरे आवरली आणि स्वयंपाक करून घेतला. आणि मी म्हटलं की संध्याकाळी आल्याच्यानंतर आपण लवकरच येणार होते, हार्डली 2 ते 3 तासामध्ये लवकर येणार होते. त्यामुळे मग मी फटाफट स्वयंपाक आधी करून घेतला आणि मग चपाती म्हटलं की मी आल्याच्यानंतर करेन. दुपारी लवकर मी पूजा वगैरे पण मांडून घेतली, त्याच्यामुळे मग मी व्हिडिओ नाही काढला. मी बोलले की आधी मी तुम्हाला गेल्या वेळेला दाखवलेलंच आहे की मी कशी पूजा वगैरे मांडते किंवा काय करते. तर म्हटलं की आता फटाफट पूजा वगैरे मांडते आणि मग आम्हाला क्विकली तिकडे जायचं होतं. मग तिकडे आम्ही गेलो. त्याच्या जायच्या आधी आम्हाला त्यांच्यासाठी काहीतरी छान असं गिफ्ट घ्यायचं होतं, तर मग ते आम्ही गिफ्ट घ्यायला गेलो. तिकडेसुद्धा आमचा बराच वेळ झाला. मग तिकडून आम्ही आलो, त्यांच्या घरी जाऊन वगैरे आलो आणि जस्ट आत्ता आले आणि मग परत पोथी वगैरे वाचले आणि आता बसले. आता देवाला मी मस्तपैकी शिराचा आणि दुधाचा असा नैवेद्य दाखवलेला आहे. आता पटकन चपात्या करते आणि मग जेवणाचा नैवेद्यसुद्धा दाखवते. तर आज ही अशी माझी धावपळ झालेली आहे आणि मी आज खूप थकलेली आहे, कारण की ना मी रात्री टीटीचं इंजेक्शन घेऊन आलेली होती. तर काय झालं, माझ्या हाताला ना इथे काल बांगडी लागलेली आहे आणि बांगडी ना खूप अशी खोल गेलेली आहे. ही आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत नसणार आहे, पण हे ना पूर्ण असं चिरलं आहे, भरपूर चिरलं आहे आणि आतमध्ये आहे ना ही बांगडी अशी घुसली होती आणि ती मी अशी खेचून काढली आहे. ते पूर्ण असं रक्त वाहत होतं इथे माझ्या हातावरती. तर मला रात्री खूप जास्त ताप वगैरे आला होता, त्याच्यामुळे मग मी सकाळी ना मला म्हणजे खूप कसं तरी होत होतं. मी व्हिडिओ बनवण्याच्या मूडमध्येच नव्हते खरं तर. बरं रात्री मी इंजेक्शन घेऊन आले होते, तरीसुद्धा मला ना सकाळी असं चक्कर वगैरे आल्यासारखं होत होतं, माहिती नाही, एकदम असं कसं तरी वाटत होतं. मला काहीच करायची इच्छा नव्हती आणि प्लस इंजेक्शनसुद्धा दुखत होतं. त्याच्यामुळे मग मी ना माझा व्हिडिओ बनवण्यामध्ये बिलकुल मूडच नव्हता. तर मी म्हटलं की राहू दे, मी पूजा वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर आल्याच्यानंतर मी व्हिडिओ स्टार्ट करेन. तर आता तर सगळं झालेलं आहे. मी आता परत मस्तपैकी देवाला नैवेद्य दाखवते आणि जाते आता झोपायला, कारण की खूप सकाळपासून थकलेली आहे मी. आणि हा व्लॉग मी तुम्हाला उद्या म्हणजे उद्या कंटिन्यू करणार आहे हा व्लॉग. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता झालेली आहे सकाळ आणि व्लॉग स्टार्ट करते मी. तर आज मी तुम्हाला ना उत्तर पूजा दाखवणार आहे. तर मी जस्ट आता आंघोळ वगैरे केली आहे मस्तपैकी आणि देवाचा प्रसाद बनवते, शिरा बनवते. तर म्हटलं की चला फटाफट पूजा देखील आवरून घेऊया आणि मी तुम्हाला आज उत्तर पूजा आम्ही कसं करतो, मी कशी करते स्पेशली ते दाखवणार आहे. तर चला मस्तपैकी देवीची सकाळी सकाळी गाणी लावलेली आहेत आणि मन प्रसन्न झालेलं आहे. तर फटाफट आधी शिरा वगैरे बनवून घेते, देवीला नैवेद्य दाखवते आणि त्याच्यानंतर उत्तर पूजेची तयारी करूया. चला. तर जस्ट मी आत्ताच किचनमध्ये आलेली आहे आणि तुम्ही बघताय की मी एका साईडला ना रवा भाजायला ठेवला आहे आणि दुसऱ्या साईडला पाणी तापत ठेवलेलं आहे. तर रव्यामध्ये मी ना थोडं अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे, गरम पाणी आहे ते, आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून झाकण लावून त्याला असं वाफवून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघताय शिरा किती छान वाफलेला आहे. आता आपल्याला साखर टाकायची आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती गोड लागतं त्याप्रमाणे तुम्ही करायचं आहे. तर मी पटकन होईल अशा बेताने मी सगळं आवरत होते. तर इथं शिऱ्यामध्ये मी साखर टाकली आणि थोडंसं तूप मला जरा कमी वाटलं म्हणून मी परत ते टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघता इथे शिरा इतका जबरदस्त दिसतोय ना आणि सुगंधही खूप छान येतोय.
लक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। धनप्रदाय नमो नमः। ॐ विश्वजनन्ये नमो नमः। महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। धनप्रदाय नमो नमः। विश्वजनन्ये नमो नमः। ॐ महालक्ष्मी नमो नमः। विष्णुप्रियाय नमो नमः। धनप्रदाय नमो नमः।
ॐ विश्वजनन्ये नमो नमः। ॐ विष्णुप्रियाय नमो नमः। ॐ विश्वजनन्ये नमो नमः।
त्यामध्ये आवाज कमी करा. तर आज आपण उत्तरपूजा कशी करणार आहोत हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सकाळी सकाळी उठल्या उठल्या ना आंघोळ वगैरे करायची, छान कपडे वगैरे घालायचे आणि त्याच्यानंतर देवीसमोर दिवा आणि बत्ती करायची. धूप वगैरे दाखवला तरीसुद्धा चालू शकतो देवीला. आणि त्याच्यानंतरला तुम्हाला इथे पोथी वाचायची आहे किंवा पोथी वाचायला जर जमत नसेल तर मग तुम्ही इथे छान आरती वगैरे देवीची करू शकता सकाळी उठल्यावरती, किंवा पोथी देखील वाचू शकता, जी कथा असते ती वाचू शकता. तर आता इथे मी जे आहे ते आरती बोलते. तर इथे आरती झाल्याच्या नंतर मी इथे 5 ते 10 मिनटं थांबल्याच्या नंतर देवीची उत्तरपूजा करायला सुरुवात करणार आहे. चादर व्हावी. जय देवी जय देवी जय महालक्ष्मी. तर आता इथे देवीची छान आरती बोलून झाल्याच्या नंतर मी इथे प्रसाद देते. तर समरला ना हा दुधाचा प्रसाद रात्री इतका आवडला होता ना, इतका आवडला होता. मग तो ना इथे बसलाच होता की कधी मम्मीची आरती होते आणि मी कधी प्रसाद मागतो मम्मीला. तर तो ना अगदी जसं म्हणजे आपण सांगू ना तसं अगदी घेतो आणि खातोसुद्धा. तर मी त्याला इथे सांगितलेलं की एका हातामध्ये तू अशा पद्धतीने तू शिरा किंवा प्रसाद घे म्हणून. तर तो इथे घेत होता, पण त्याला आहे ना असं झालं होतं की मम्मी मला पूर्णच ती शिऱ्याची वाटी आणि ते दुधाचा ग्लास हवा आहे. तर मी म्हटलं की 5 मिनटं थांब, त्याच्यानंतर मी तुला देते हे पूर्ण खायला. तर आता 10 मिनटं झाली होती, मी आरती वगैरे करून देवीची 10 मिनटं झाली होती. तर त्याच्यानंतर मी आता पूजा सगळी जी आहे ती काढून घेणार आहे. तर मी इथे काय करते, सगळ्यात पहिलं जी आपण देवासाठी फुलं वगैरे वाहिलेली असतात, विडाची पानं वगैरे वाहिलेली असतात, देवीची वेणी वगैरे असते, हार वगैरे असतात, ते सगळे एका कॅरी बॅगमध्ये मी काढून घेते. देवासाठी जे आपण पानं वगैरे जे लावलेली असतात, 5 पानं वगैरे, ते सगळे एका ह्याच्यामध्ये मी काढून घेते. एका साईडला मी इथे देवासाठी जो आपण प्रसाद ठेवलेला तो आणि ओटीसुद्धा मी एका बाजूला एका प्लेटमध्ये काढून घेते. त्याच्यानंतरला कुंकवाचा करंटा वगैरे जे काही असेल ते आपण असं खाली काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला जे आपण देव मांडलेले आहेत ते सगळे देव आपल्या देवाऱ्यामध्ये आपल्याला लगेचच ठेवून द्यायचे आहेत. तर मी इथे ना बाजूला ठेवून दिले. ते सगळं झाल्याच्यानंतर मग मी परत आपण आपल्या देवाऱ्यामध्ये जे देव आहे ते सगळे ठेवून देणार आहोत. तर आता मी बाजूला इथे खाली दिवा आणि प्लस अगरबत्ती ठेवलेली आहे. त्याच्यानंतर जेवढे देव होते ते सगळे एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर देवीची चुंदरी वगैरे हे जेवढे देवाला आपण जे घातलेले असतात ना ते सगळे ह्याच्यामध्ये व्यवस्थित असे घडी वगैरे मारून ठेवायची. तर इथे मी चुंदरी वगैरे जे होते ते सगळी व्यवस्थित घडी मारून ठेवून देते. तर काय पुढच्या गुरुवारीसुद्धा आपल्याला ती यूज होते. मग मी इथे व्यवस्थित काढून वगैरे ठेवते. तर आता मी हे धुवून घेणार आहे आणि परत आहे त्या ठिकाणी व्यवस्थित मी ते ठेवून देणार आहे. तर इथे आपण जे पुस्तक वगैरे आहे ते सगळं मी व्यवस्थित इथे ठेवून देणार आहे. देवीची वेणी वगैरे जी आहे तीसुद्धा मी काढून घेते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे सगळं एका बाजूला काढून घ्यायचं आहे. त्याच्यानंतरला मी नारळ काढलेला आहे. नारळाला जे आपण काही घातलेलं असतं ते सुद्धा सगळं व्यवस्थित काढून एका छान अशा कपड्यामध्ये वगैरे तुम्हाला ते गुंडाळून ठेवायचं आहे, म्हणजे तुम्हाला पुढच्या गुरुवारी ते यूज करता येईल. तर आता हे सगळं जे आहे ते मी देवाला जे काही अलंकार घातलेले आहे ते सगळे काढून घेते आणि ते एका प्लेटमध्ये मी ठेवणार आहे इथे. तर आता हा नारळ जो आहे तोही आपल्याला घेऊन इथे ठेवायचा आहे व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर आता आपल्याला इथे जे आपण पानं लावली होती कलशाला ती सगळी पानं आपल्याला काढून घ्यायची आहेत. तर इथे बघा मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच तुम्हाला करायचं आहे. तर इथे मी व्हिडिओ सगळी जी पानं कलशाला लावून घेतली होती ती सगळी काढून घेतलेली आहे. कलशाला मी ठुशीसुद्धा घातली होती तीसुद्धा मी इथे काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे की कलश आहे ना तो आता आपल्याला उचलायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं, कलश उचलायचा आणि तो असा 3 वेळा हे करायचा पाट्यावरतीच आणि तो बाजूला काढून घ्यायचा. आणि त्याच्यामध्ये जे काही सुपारी नाणं वगैरे असेल किंवा दुर्वा वगैरे वाहिलेला असेल तर तो एका ह्याच्यामध्ये काढून ठेवायचा आणि नाणं आणि सुपारी आपल्याला आहे अशी देवाऱ्यात ठेवून द्यायची आहे, म्हणजे ती आपल्याला परत यूज करता येते. तर आता मी बघा ह्यातलं सगळं जे नाणं वगैरे जे होतं ते सगळं काढून घेतलेलं आहे. तुळशीची पानं वगैरे होते ते सुद्धा मी बाजूला काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच्यावरती जे आपण तांदूळ ठेवले होते ना त्या तांदळावरती आपल्याला हळदी कुंकू आपण टाकलेला असतो तो बाजूला काढून घ्यायचा आहे आपल्याला. तो तसाच मिक्स करायचा नाही, नाहीतर काय होतं ना केमिकल वगैरे असतं ह्याच्यामध्ये हळदी कुंकवामध्ये, मग त्याच्यामुळे मग ते आपल्याला इफेक्ट होऊ शकतो. तर काय करायचं, बरेच लोक आहे ना हे तांदूळ त्यांच्या धान्यामध्ये वगैरे सुद्धा वापरतात, म्हणून जर कुंकू वगैरे टाकला असेल ना तर तो बाजूला काढून घ्यायचा. तर मी काय करते, हे तांदूळ मी नेक्स्ट ह्याला वापरणार आहे, म्हणून मी त्यातला जे काही कुंकू वगैरे होता ते सगळं बाजूला काढून घेतलेलं आहे आणि ती तशीच पोटली बांधून मी बाजूला ठेवलेली आहे. आता आपल्याला महत्त्वाचं करायचं आहे ते म्हणजे हा पाट उचलून आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. तर आता हा पाट उचलून झाल्याच्या नंतर आपण त्याच्या खाली पाटाच्या खाली जे स्वस्तिक वगैरे काढलेलं असतं ना ते तिथे आपल्याला 3 वेळा हळदी कुंकू व्हायचं आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते बघा, 3 वेळा आपल्याला इथे हळदी कुंकू वगैरे व्हायचं आहे.
हळदी कुंकू वगैरे वाहून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यावरती हे असंच 10 मिनटं आपल्याला ठेवून द्यायचं आहे, लगेच काढायचं नाही, कारण की असं म्हणतात की तिथे लक्ष्मीचा वास असतो, तर आपल्याला लगेच ही रांगोळी वगैरे किंवा ते स्वस्तिक वगैरे पुसून नाही घ्यायचं आहे. एक 5 ते 10 मिनटं तुम्हाला तिथे तसंच ठेवायचं आहे आणि ज्या ठिकाणी आपण पाट ठेवला होता तिथे परत नमस्कार करून घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते बघा तुम्हाला. तर हे पूर्ण असं करून झाल्याच्या नंतर आपल्याला 10 मिनिटानंतर ही सगळी जी रांगोळी जे स्वस्तिक काढलेलं ते एका काढून घ्यायचं एका ह्याच्यामध्ये आणि हीच रांगोळी तुम्ही दुसऱ्या कुठल्या तरी ह्याच्यासाठी यूज करू शकता रांगोळीमध्ये. तर इथे आता सगळ्यात शेवटी मी जे कलशातलं जे पाणी होतं ते या पाण्याच्या साहाय्याने मी सगळ्या घरामध्ये शिंपडणार आहे. हे असं केल्याने ना खूप छान आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह हे राहतं. तर आपण जे देवीसाठी जे पाणी यूज करतो तेच पाणी हे आहे कलशातलं, ते सगळ्यांवरती टाकायचं सुद्धा, आपल्या स्वतःवरही टाकायचं आणि घरात सगळीकडे शिंपडायचं हे पाणी. आणि हे पाणी शेवटी आपल्याला एका झाडाच्या ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. आणि आता इथे जेवढी मी देवीची अलंकारं घेतली होती ती ह्या चुंदरीमध्ये मी व्यवस्थित पोटली करून बांधून ठेवणार आहे, म्हणजे मला नेक्स्ट गुरुवारी हे वापरता येईल. तर आता इथे मी माझी ही अशी उत्तरपूजा झालेली आहे, तर आता हे सगळं मी देवाऱ्यामध्ये ठेवून देणार आहे. तर आता इथे माझी उत्तरपूजा करून झालेली आहे. कलशातलं पाणी आहे ते मी झाडांमध्ये टाकून घेते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि पूजेमध्ये जर काही चुकलं असेल किंवा राहून गेलं असेल सांगायचं ते देखील कमेंटमध्ये सांगा. तर आजचा ब्लॉग मी इथे स्टॉप करते, परत भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.